शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
चांभारलेणी खून प्रकरणात चार आरोपी अटकेत. नाशिक शहर गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या चमकदार कामगिरीमुळे चांभारलेणी येथे झालेल्या अज्ञात व्यक्तीच्या खून प्रकरणातील चार आरोपींना अटक करण्यात आली आहे. दिनांक बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी चांभारलेणी पेठ रोड परिसरात एक अनोळखी मृतदेह आढळला होता. पोलिसांनी तातडीने तपास सुरू करून मयताची ओळख उमेश नागप्पा अंबिगार, राहणार बिदर, कर्नाटक अशी पटवली. सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक विश्लेषणाच्या मदतीने चार आरोपींची ओळख पटली. विजय खराटे, संतोष गुंबाडे, अविनाश कापसे व रवी शेवरे या आरोपींनी ट्रक चालकावर लूटमारीच्या हेतूने हल्ला करून त्याला जबरदस्तीने एटीएम पासवर्ड विचारून पैसे न मिळाल्याच्या रागातून मारहाण करत ठार मारले. मृतदेह चांभारलेणी येथे डबक्यात टाकण्यात आला होता. आरोपींना म्हसरूळ व बोरगड परिसरातून अटक करण्यात आली असून पुढील तपास म्हसरूळ पोलिसांकडे आहे.
जे मर्डर झालेला होता, त्याच्यात सापडलेले.
दिनांक बावीस सहा पंचवीस रोजी चामारलेणी बोरगड म्हसरूळ पोलिसांच्या हद्दीमध्ये एका युवकाची बॉडी सापडली होती. त्यावरून सरकारतर्फे पोलीस अंमलदार प्रभाकर सोनवणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन म्हसरूळ येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामध्ये समांतर तपास करत असताना गुन्हे शाखा युनिट एकचे श्री प्रवीण वाघमारे, विशाल काटे, विशाल देवरे, मरकड, संदीप भांड, आप्पा पानवळ, मुख्तार शेख या सर्वांनी मिळून तिथे कंटिन्यू अकरा दिवस आम्ही सी सी टी व्हीची पाहणी केली. सर्व आजूबाजूचा परिसर पिंजून काढला. पेठ दिंडोरी तालुक्यामध्ये जाऊन अक्षरशः दोनशे दोनशे किलोमीटर प्रवास करून सर्व माहिती घेतली आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आम्ही हा तपास पूर्ण केलेला आहे. या तपासामध्ये आम्ही एकूण आता चार आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. हा जो खुनाचा प्रकार घडण्यात आलेला होता तो ट्रक ड्रायव्हर होता. त्याच्याजवळून पैसे लुटण्याच्या उद्देशाने हा खून करण्यात आलेला आहे. त्याला ह्या तिघा जणांनी, चारपैकी यातील तिघा आरोपींनी त्यांच्या मोटरसायकलवर घेऊन जाऊन आधी ए टी एममध्ये गेले होते. तेथून त्याचे ए टी एममधून पैसे काढण्याचा प्रयत्न केला. त्याने ए टी एमची पिन चुकीची सांगितली, याचा राग मनात आला आणि त्यावरून ह्या लोकांनी चामारलेणीच्या पायथ्याशी तिथं नेले आणि त्याला दगडाने आणि लाकडी दांडक्याने मारून त्याचा खून करण्यात आलेला होता. तेव्हापासून आरोपी फरार झाले होते. यामध्ये आम्ही एकूण चार आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. आज ते म्हसरूळ पोलिसांच्या ताब्यात आम्ही तपासासाठी देत आहोत.
तर ज्याची
तो ज्याची हत्या झाली होती तो कर्नाटकमधला होता आणि ट्रक ड्रायव्हर होता.
तर हे तपासात
आम्ही साठ किलोमीटरच्या परिसरातील सर्व C C T V footage पाहिले आहेत. त्यामध्ये अतिशय कष्टदायक काम केलेलं आहे, कारण काही क्ल्यू नव्हता ह्या मर्डरमध्ये आणि त्याची बॉडी अननोन अगोदर होती. त्यानंतर माहीत झालं की तो ट्रक ड्रायव्हर आहे आणि त्यानंतर मग ह्या गुन्ह्याचा तपास तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे युनिट एकच्या टीमने केलेला आहे. त्यामध्ये एक जो आरोपी आहे त्याच्यावर नाशिक तालुका पोलीस स्टेशनला तीन गुन्हे व सातपूर पोलीस स्टेशनला एक गुन्हे असे चार गुन्हे दाखल आहेत. आणि अजून एक आरोपी आहे त्याच्यामध्ये त्याच्यावर दिंडोरी पोलीस स्टेशनला मारामारीचा गुन्हा दाखल आहे. इतर दोघांवर कोणतीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही. हे सर्व आरोपी हे लेबर क्लासमधले आहेत, पण लुटण्याच्या बहाण्याने यांनी हे काम केलेलं आहे. करायची होती पैसे, यांचे गाडीतलं पेट्रोल संपलेलं होतं. मग एकाने टीप दिली की या ड्रायव्हरकडे पैसे मिळतील आणि त्यावरून त्यांनी हा प्रकार केलेला आहे.
News today Nashik.